धक्कादायक, आदिवासी विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास, आश्रमशाळांच्या भोंगळ कारभाराचा पर्दाफाश. नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यांमधील घटना, प्रशासनाच्या ढिसाळ कारभारावर प्रश्नचिन्ह. नंदुरबार, जळगाव आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या नावाखाली त्यांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचं धक्कादायक वास्तव पुन्हा एकदा समोर आलं आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी परिसरात आदिवासी विद्यार्थी आजही जीव धोक्यात घालून शाळेसाठी प्रवास करत आहेत, तर जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील न्यायडोंगरी आदिवासी आश्रम शाळेत तब्बल चाळीस विद्यार्थ्यांना मालवाहू ट्रकमधून गुराढोरांप्रमाणे कोंबून नेण्यात आल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आला आहे. वाहतुकीची कोणतीही योग्य व्यवस्था नसताना आणि सुरक्षेची पर्वा न करता घडलेल्या या प्रकारामुळे आदिवासी विकास विभागाच्या भोंगळ कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. काय आहे नेमका प्रकार? अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील मोलगी परिसरातून शाळेत जाण्यासाठी विद्यार्थ्यांना आजही अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. वाहतुकीची सोय नसल्याने त्यांना जीवघेणा प्रवास करावा लागतो, ज्यामुळे त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. याहूनही धक्कादायक प्रकार जळगाव जिल्ह्यातील न्यायडोंगरी आदिवासी आश्रम शाळेत घडला. येथे सुमारे चाळीस विद्यार्थ्यांना शाळेत नेण्यासाठी चक्क मालवाहू ट्रकचा वापर करण्यात आला. गुराढोरांप्रमाणे मुलांना ट्रकमध्ये कोंबून नेण्यात आलं. कोणतीही सुरक्षा उपाययोजना नव्हती, ना योग्य वाहतुकीची व्यवस्था. हा प्रकार म्हणजे प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा कळस असल्याचं बोललं जात आहे. प्रशासनाने घेतली दखल, पण जबाबदारी कुणाची? हा संतापजनक प्रकार नंदुरबार जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी आणि पोलीस अधीक्षक श्रवण दत्तएस यांच्या निदर्शनास आल्यानंतर जिल्हाधिकारी डॉक्टर सेठी यांनी तातडीने विद्यार्थ्यांसाठी बसची व्यवस्था करून त्यांना पुढे पाठवले. मात्र प्रश्न असा आहे की विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या या व्यवस्थेला जबाबदार कोण? प्रशासनाने तात्पुरती व्यवस्था केली असली तरी या गंभीर प्रकाराची सखोल चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई होणे अपेक्षित आहे. केवळ एकट्या भागापुरता मर्यादित नाही हा प्रश्न. हा प्रकार केवळ नंदुरबार किंवा जळगाव जिल्ह्यापुरता मर्यादित नाही, तर तो संपूर्ण आदिवासी भागातील शिक्षण व्यवस्थेच्या दयनीय अवस्थेचे प्रतिनिधित्व करतो. आदिवासी विद्यार्थ्यांना मूलभूत सुविधा पुरवण्यात आणि त्यांच्या सुरक्षिततेची काळजी घेण्यात आदिवासी विकास विभाग पूर्णपणे अपयशी ठरल्याचं हे बोलकं उदाहरण आहे. आदिवासी विकास मंत्र्यांनी लक्ष घालावं. या गंभीर प्रकाराची आदिवासी विकास मंत्री आणि संबंधित खात्यांनी तातडीने दखल घ्यावी, दोषींवर कठोर कारवाई करावी आणि भविष्यात असे प्रकार पुन्हा घडू नयेत यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात, अशी मागणी जोर धरू लागली आहे. विद्यार्थ्यांच्या शिक्षणासोबतच त्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारीही प्रशासनाची आहे, हे विसरून चालणार नाही. Emarathi News, Raju Sali Prakasha.
Truck रोका था कारण अ, ती एक आश्रमशाळा आहे, ती अम, ते घेऊन जात होते आणि अ, त्या ड्रायव्हरकडे लायसन्स नव्हतं, तर त्यामुळे ती आरटीओला सांगितलं एक चौकशी करण्यासाठी आणि मुलांना सेफली घेऊन जाण्यासाठी एस टीला सांगितले आणि ते बस मला मला वाटते घेऊन गेली आहे मुलांना. अ, त्यांचे आश्रमशाळेचे जे एच एम होते त्यांच्यासोबत पण आम्ही बोललो आणि P O I T D P सोबत पण बोललो. फक्त पालकांना माझी विनंती आहे की अ, मुलां मुलांना जेव्हा आपण शाळेमध्ये घेऊन जातो आणि आश्रमशाळेला पण ही इन्स्ट्रक्शन आहे की त्यांचा सेफ प्रवास करून घेणार, कारण मुलगीपासून नाशिक खूप लंबा रस्ता आहे आणि सेफ्टी आणि डिग्निटी सोबत आपल्याला कसं प्रवास करायचा यासाठी आश्रमशाळा आणि पालकांना व्यवस्थित समन्वय साधून हा अ, पुढच्या वेळापासून केला पाहिजे. आणि काही प्रॉब्लेम आहे की कृपया करून आम्हाला सांगा, आम्ही एस टी बसेस अरेंज करून आम्ही एन्श्युअर करू की त्यांना सेफली आम्ही त- तुमची शाळापर्यंत पोहोचू.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.